Kavita's craft कॉर्नरला सबस्क्राईब करा आणि अपडेटेड राहण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
हॅलो फ्रेंड्स, Kavita's craft कॉर्नरमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आजच्या भागात आपण क्रोशाचा छानसा बॉल तयार करायला शिकणार आहे. तर हा एकदम सोपा आहे आणि लहान मुलांना खूप आवडेल असा हा बॉल आहे, कारण यामध्ये आपण वेगवेगळे ब्राईट कलर वापरणार आहे. तर यामध्ये आपल्याला बारा वेगवेगळे पंचकोन बनवायचे आहेत आणि यातला पहिला पंचकोन मी इथे तुम्हाला व्हाईट कलरमध्ये बनवून दाखवणार आहे आणि त्याच पद्धतीने बाकीचे पंचकोन आपण वेगवेगळ्या कलरमध्ये बनवणार आहे. तर इथे व्हाईट कलरच्या लोकरीने आपण सुरुवात करतोय. फोर प्लाय लोकर आहे ही आणि त्यासाठी three point twenty five M M crochet hook मी इथे वापरत आहे. पहिले आपल्याला मॅजिक not बनवायचे, तर त्यासाठी बोटावर तीन वेळा वेढे घ्यायचे आणि पहिला जो वेढा आहे तो उरलेल्या दोन वेढ्यांमधून बाहेर काढायचा आहे आणि यानंतर हे लूप्स बोटामधून बाहेर काढायचे. आता हे जे लूप्स आहेत यामध्ये आपल्याला विणकाम करायचं आहे. तर सुरुवातीला तीन चेन विणायचे आहेत आणि या लूपमध्ये आता आपण आपला पहिला राऊंड विणून कंप्लीट करणार आहे. तर या राऊंडमध्ये मी चौदा डबल क्रोशे विणणार आहे. टोटल पंधरा डबल क्रोशे आपल्याला हवेत. पहिल्या तीन चेन हा आपला पहिला डबल क्रोशे. तर इथं टोटल एकूण पंधरा डबल क्रोशे माझे विणून झालेले आहेत. आता आपल्याला हा जो लूप आहे तो छोटा करून घ्यायचा आहे. त्यासाठी सुरुवातीची स्ट्रिंग आहे ती अशा पद्धतीने आपल्याला ओढून घ्यायची आहे. यामध्ये सुई मधल्या बाजूला पकडल्यामुळे दोन्ही लूप्स एकत्र ओढले जातात. अशा पद्धतीने मी हे सर्व लूप्स एकत्र करून घेतलेत. यानंतर आता आपण जी तिसरी चेन आहे त्यामध्ये स्लिप स्टिच घालणार आहे आणि अशा प्रकारे आपला पहिला राऊंड इथे कंप्लीट झालेला आहे. दुसऱ्या राऊंडसाठी आपल्याला आता कॉर्नर्स द्यायचे आहेत. एकूण पाच कॉर्नर आपल्याला इथे द्यायचे आहेत. तर पहिले मी इथे सुरुवातीला तीन चेन विणते. यानंतरच्या पुढच्या स्टिचमध्ये आपल्याला एक डबल क्रोशे विणायचा आहे.
अशा पद्धतीने पहिल्या दोन स्टिचेसमध्ये आपले प्रत्येकी एक डबल क्रोशे विणून झालेत. आता नेक्स्ट स्टिचमध्ये मी तीन डबल क्रोशे विणणार आहे आणि इथे आपला आप पहिला कॉर्नर आपल्याला मिळून जातोय. यानंतर पुन्हा पुढच्या दोन स्टिचेसमध्ये प्रत्येकी एक डबल क्रोशे विणायचा आहे आणि तिसऱ्या स्टिचमध्ये तीन डबल क्रोशे एकाच ठिकाणी विणायचे. अशा पद्धतीने प्रत्येक दोन स्टिचेसच्या अंतरावर आपले कॉर्नर्स येणार आहेत. पुन्हा पुढच्या दोन स्टिचेसमध्ये प्रत्येकी एक डबल क्रोशे आणि तिसऱ्या स्टिचमध्ये तीन डबल क्रोशेचा सेट. पुन्हा दोन वेळा एक डबल क्रोशे आणि तिसऱ्या स्टिचमध्ये तीन डबल क्रोशे. पुन्हा दोन डबल क्रोशे आणि शेवटच्या स्टिचमध्ये तीन डबल क्रोशे. आता पहिल्या ज्या तीन चेन आपण विणल्यात त्यातल्या तिसऱ्या चेनला मी स्लिप स्टिच घालते. अशा पद्धतीने दुसरा राऊंड आपला कंप्लीट झाला आहे. इथे आपले कॉर्नर्स क्लिअरली दिसत नाही आहेत, पण आपला तिसरा आणि शेवटचा राऊंड आपण विणू त्यावेळी हे कॉर्नर्स दिसून येतील. तर इथे आता आपल्याला पुन्हा तीन चेन विणायचे आहेत. यानंतर पुढच्या दोन स्टिचेसमध्ये आपल्याला प्रत्येकी एक डबल क्रोशे विणायचा आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता हा जो तीन डबल क्रोशेचा सेट आहे त्यातला मधला जो डबल क्रोशे आहे त्याच्या वरच्या बाजूला आपण तीन डबल क्रोशेचा सेट पुन्हा विणतोय. आता यानंतरच्या पुढच्या चार स्टिचेसमध्ये आपल्याला प्रत्येकी एक डबल क्रोशे विणायचे आहेत. तर इथे कॉर्नर्सच्या मधले जे स्टिचेस आहेत ते आपले वाढलेले आहेत. दोनच्या ऐवजी आपण चार स्टिचेसमध्ये प्रत्येकी एक डबल क्रोशे विणतोय. यानंतर पुन्हा पुढच्या कॉर्नरचा मधला स्टिच येतोय, त्यामध्ये आपण आणखी एक कॉर्नर विणतोय, म्हणजेच तीन डबल क्रोशे एका ठिकाणी विणतोय. पुन्हा पुढच्या चार स्टिचेसमध्ये एक डबल क्रोशे.
आणि पाचव्या स्टिचमध्ये आपण तीन डबल क्रोशेचा सेट विणतोय. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपल्याला कॉर्नर्स क्लिअरली दिसत आहेत या ठिकाणी. असंच मी शेवटपर्यंत विणत जाणार आहे. चार स्टिचेसमध्ये प्रत्येकी एक डबल क्रोशे आणि पाचव्या स्टिचमध्ये तीन डबल क्रोशे. आता या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की प्रत्येक कॉर्नरच्या मध्ये चार डबल क्रोशे येतात, त्याप्रमाणे इथे आपण सुरुवातीला फक्त तीन डबल क्रोशे विणलेले आहेत आणि चौथा डबल क्रोशे आपला इथे शेवटच्या स्टिचमध्ये येतो. आणि यानंतर आपण तिसऱ्या चेनला स्लिप स्टिच घालणार आहे. तर इथे तुम्ही पाहू शकता की हा सुरुवातीचा कॉर्नर आणि शेवटचा कॉर्नर याच्यामध्ये पुन्हा आपल्याला एक, दोन, तीन आणि चार डबल क्रोशे मिळालेले आहेत. तर अशा पद्धतीने आपला शेप पंचकोनचा इथे तयार झालेला आहे. इथे मी आता एक चेन विणून ही लोकर कट करून घेते. आणि आता आपण ही जी मॅजिक रिंग इथे घातली होती ती आपल्याला गाठ मारून सिक्युअर करून घ्यायची आहे, कारण हा जो एंड आहे इथे कुठे कुठलीही गाठ नाही आहे, तर यामुळे मधलं विणकाम एकदम लूज होऊ शकतं. तर या ठिकाणी आपण सेंटरला गाठ मारून घ्यायची. तर इथे तुम्ही पाहू शकता की आपला हा पंचकोन फक्त तीन लाईनमध्ये तयार झालेला आहे. आपल्याला जर मोठ्या साईजचा बॉल हवा असेल तर इथे नंबर ऑफ लाईन्स आपण वाढवू शकतो. फक्त प्रत्येक लाईनमध्ये हे जे एक एक डबल क्रोशे आहेत ते दोनने वाढतात, हे आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. आणि कॉर्नरसाठी आपल्याला सेम प्रोसिजर करायची आहे. हा जो तीन डबल क्रोशेचा सेट आहे त्यातला मधला डबल क्रोशे आहे त्यामध्ये आपण तीन डबल क्रोशे विणणार आहे.
तर अशा पद्धतीने आणखी पाच पंचकोन मी वेगवेगळ्या कलरमध्ये विणून घेतलेले आहेत. ग्रीन, रेड, येलो, ब्ल्यू आणि ऑरेंज. हे आता आपल्याला या मधल्या पंचकोनाच्या पाच साईडला अटॅच करून घ्यायचे आहेत आणि हे अटॅच केल्यानंतर आपला बॉलचा हाफ पार्ट इथे तयार होणार आहे. तर एकदम छान असे ब्राईट कलर इथे तुम्हाला दिसतील, त्यामुळे मुलांना हे खूप आवडतील. तर व्हाईट कलरच्या लोकरीने मी इथे अटॅच करणार आहे सर्व पंचकोन. तर पहिली स्लीप not घालते मी व्हाईट कलरच्या लोकरीची. आणि आता आपण ही जी पंचकोनाची सरळ बाजू आहे ती बरोबर कॉर्नर टू कॉर्नर अटॅच करायची आहे. दोन्ही सरळ बाजू एकमेकांना चिकटतील असं मी हे विणकाम पकडलेलं आहे. आणि आता हा जो कॉर्नरचा पहिला स्टिच आहे त्यामध्ये मी सुई इन्सर्ट केली आहे. याच पद्धतीने दुसऱ्या कॉर्नरचा पहिला स्टिच इथे आपल्याला पकडायचा आहे आणि या दोन्हीमधून आपल्याला लूप ओढून घ्यायचा आहे अशा पद्धतीने. आता इथे मी एक चेन विणून घेते. आता या ठिकाणी तुम्हाला हवा असल्यास तुम्ही सिंगल क्रोशेसुद्धा विणू शकता किंवा स्लिप स्टिच विणू शकता. दोन्ही साईडचे स्टिचेस एकत्र पकडायचे आणि स्लिप स्टिच विणत जायचे. तर या ठिकाणी पाच स्टिचेसमध्ये स्लिप स्टिच घातल्यानंतर सहावा स्टिच आहे तो आपला कॉर्नरचा मधला स्टिच आलेला आहे. तर इथे आपल्याला तीन पंचकोन एकत्र जोडायचे आहेत. तर इथे मी <clears throat> या पुढचा जो पंचकोन आहे तो बरोबर अशा पद्धतीने पकडणार आहे आणि हा जो कॉर्नरचा मधला स्टिच आहे तो आपल्याला इथे तिन्ही कॉर्नरच्या मधल्या स्टिचमधून सुई इन्सर्ट करायची आहे आणि या तिन्हीला मिळून आपल्याला स्लिप स्टिच घालायचं आहे. तर आता आपलं रेड कलरचं जे पंचकोन आहे ते इथे विन अटॅच करून झालेलं आहे आणि आता येलो कलरचा जो पंचकोन आहे तो आपण अटॅच करणार आहे. तर पुन्हा आपण जिथे एक एक डबल क्रोशे आहेत ते स्लिप स्टिचने विणून घ्यायचे आहेत.
तर पाच स्टिचेसमध्ये स्लिप स्टिच घातल्यानंतर आपल्याला पुढचा कॉर्नरचा मधला स्टिच मिळतोय. आता इथे पुन्हा आपल्याला नेक्स्ट पंचकोन जोडायचा आहे. तर पुन्हा तीन डबल क्रोशे ज्या ठिकाणी आपण विणलेत त्यातला मधल्या स्टिचमध्ये सुई इन्सर्ट करायची. पुन्हा या उरलेल्या दोन कॉर्नरच्या मधल्या स्टिचमध्ये सुई इन्सर्ट करायची आणि स्लिप स्टिच घालायचे. यानंतर आता येलो कलर आपला अटॅच करून झालेला आहे. हा बाहेरच्या साईडला अशा पद्धतीने टाकायचा आहे आणि आता ब्ल्यू कलरचं विणकाम करून घ्यायचं आहे. या पाच स्टिचेसमध्ये स्लिप स्टिच घालायचं आहे. यानंतर आता पुढचा कलर आहे ऑरेंज, तर त्याचा कॉर्नरचा मधला पार्ट आहे त्यामध्ये सुई इन्सर्ट करायची. त्यानंतर आपले जे उरलेले कॉर्नर आहेत ब्ल्यू आणि व्हाईट त्यामध्ये सुई इन्सर्ट करायची आणि स्लिप स्टिच घालायचे. आता ब्ल्यू कलरची जी साईड आहे ती बाहेरच्या साईडला अशा पद्धतीने टाकायची आणि आता ऑरेंज कलर अटॅच करून घ्यायचे. तर हे सुरुवातीला तिन्ही कॉर्नर एकत्र करणं थोडंसं अवघड वाटेल, पण फक्त उलट साईड वरच्या बाजूला पकडायचे आहेत आणि सरळ बाजू एकमेकांना चिकटलेल्या हव्यात आणि स्लिप स्टिच घालत जायचं आहे. फक्त कॉर्नरचा मधला पार्ट येईपर्यंत स्लिप स्टिच घालायचे आणि त्यानंतर पुढचा जो कलर असेल त्याच्या मधल्या स्टिचमध्ये सुई इन्सर्ट करून तिन्ही कॉर्नर एकत्र जोडून घ्यायचे. आता हा शेवटचा कलर आहे आपला, तर या ठिकाणी मी ग्रीन कलर आहे तो अटॅच करून घेते इथे.
आता या ठिकाणी रेड कलरचा कॉर्नर आपला विणायचा राहिलेला आहे, तर इथे रेड, ग्रीन आणि व्हाईट असे एकत्र पकडून मी स्लिप स्टिच घालते. यानंतर इथे मी तुम्हाला आता हे फोल्ड करून दाखवते. तर इथे तुम्ही पाहू शकता की व्हाईट कलरला आपले सर्व कलरचे पंचकोन अटॅच करून झालेले आहेत. आता आपल्याला या ज्या साईड्स आहेत त्या अटॅच करून घ्यायच्या आहेत. तर यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला लोकर कट करावी लागणार आहे. तर आपण सुरुवातीला जिथे आपली लोकर आलेली आहे त्या दोन साईड्स विणून घेऊयात. तर अशा पद्धतीने ग्रीन आणि रेड कलरची जी साईड आहे ती स्लिप स्टिच घालून मी अटॅच करून घेते. फक्त कॉर्नरचा जो मधला स्टिच आहे तिथंपर्यंत आपल्याला स्लिप स्टिचेस घालायचे आहेत. आणि यानंतर एक चेन विणून आपल्याला इथे लोकर कट करायची आहे. तर अशा प्रकारे इथे मी एक साईड विणून घेतली. याच पद्धतीने एक, दोन, तीन आणि चार या उरलेल्या चार साईड्स आपल्याला जोडून घ्यायच्या आहेत. तर इथे सर्व बाजू मी एकमेकांना अटॅच करून घेतलेले आहेत आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम छान असा टोपीसारखा आकार याला मिळालेला आहे.
हा आपला बॉलचा अर्धा पार्ट इथे तयार झाला आहे. याच पद्धतीने सेम कलर कॉम्बिनेशन वापरून मी आणखी एक हाफ पार्ट इथे विणून घेतलेला आहे आणि हे आता आपल्याला एकमेकांना अटॅच करायचे आहेत. तर इथे कोणताही एक कलर आपला सेम अटॅच होणार आहे आणि बाकीचे सर्व कलर्स वेगवेगळ्या साईडला जाणार आहेत. इथे रेड एकमेकांना अटॅच केल्यावर येलो अपोजिट साईडला जाते, ग्रीन अपोजिट साईडला जाते, ब्ल्यूसुद्धा अपोजिट साईडला जाते, ऑरेंज क्रॉसमध्ये येते. तर अशा पद्धतीने तुम्ही कलर ॲडजस्ट करू शकता तुमच्या आवडीने. तर इथे तुम्ही कसंही जोडलं तरी कोणताही एक कलर आपल्याला सेम मिळालेला दिसतोय, त्यामुळे हे मॅटर करत नाही. तर आता हे दोन्ही शेप एकमेकांना अटॅच कसे करायचे हे मी तुम्हाला दाखवते. हा जो खोलगट भाग आहे त्यामध्ये आपण या रेड कलरच्या पंचकोनाचा पार्ट जोडणार आहे. तर जेणेकरून हा जो पार्ट आहे तो अशा पद्धतीने या गॅपमध्ये बसून जातो. तर हे जोडत असताना आपल्याला पहिले व्हाईट कलरच्या लोकरीची स्लिप not घालायची आणि या ठिकाणी कॉर्नरचा जो मधला स्टिच आहे तिथे मी सुई इन्सर्ट करून या व्हाईट कलरच्या लोकरीमध्ये जिथे आपण दोन कॉर्नर्स एकत्र जोडलेत तिथे सुई इन्सर्ट केली आहे. आणि आता फक्त आपल्याला स्लिप स्टिच घालायचं आहे. यानंतर एक चेन विणायची आहे आणि आता आपण या ज्या साईड्स आहेत त्या स्लिप स्टिचने जोडत जाणार आहे. आता बरोबर कॉर्नरच्या ठिकाणी आपला <clears throat> corner येतोय. त्यानंतर पुन्हा हे जे दोन कॉर्नर्स एकत्र जोडलेला स्टिच आहे त्यामध्ये सुई इन्सर्ट करायची आणि नेक्स्ट स्टिचमध्ये अटॅच करून घ्यायचे. पुन्हा आता हा ग्रीन कलरचा जो पार्ट आहे तो आपण रेड कलरच्या साईडला जोडतोय.
तर अशा प्रकारे इथे दोन साईड मी जोडून घेतलेले आहेत. याच पद्धतीने आपण कंटिन्युअसली अशा पद्धतीने स्लिप स्टिचेस घालत जायचे आहेत आणि शेवटी ही जी साईड उरते आपली ग्रीन आणि रेड कलरची ती मी एकमेकांना अटॅच करणार नाही. ही आपण अशा पद्धतीने गॅप सोडणार आहे, त्यामध्ये कापूस स्टफ करून घेणार आहे आणि मग शेवटचे जे स्लिप स्टिचेस आहेत ते आपल्याला विणायचे आहेत. तर या पद्धतीने मी एक, दोन, तीन, चार, पाच, सहा आणि सात, सात साईड्स विणून घेते आणि आठवी साईड मी तशीच सोडणार आहे, ती आपल्याला नंतर विणायची आहे. या ठिकाणी मी शेवटपर्यंत विणकाम करून घेतलेलं आहे. फक्त शेवटची एक साईड मी ओपन ठेवलेली आहे. <clears throat> आता या ठिकाणी मी एक चेन विणून इथे लोकर कट करून घेणार आहे आणि अशा पद्धतीने सुई ओढून घ्यायची आहे, ज्याच्यामुळे आपल्याला इथे गाठ मिळून जाते. आता आपल्याला हा बॉल आहे तो सरळ करून घ्यायचा आहे आणि यामध्ये आता आपल्याला कापसाचं स्टफिंग करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी एकदम गच्च असं कापसाचं स्टफिंग मी इथे करून घेतलेलं आहे आणि तुम्ही पाहू शकता एकदम छान असा गोलाकार याला मिळालेला आहे. थोडंसं आपण अनइवन ठिकाणी प्रेस करून हे इवन करून घ्यायचं आहे.
आणि आता ही जी साईड आहे ती तुम्ही सुई धाग्याने सुद्धा विण शिवू शकता किंवा आपण पुन्हा लोकरीने याला स्लिप स्टिच घालू शकतो. तर या ठिकाणी माझी सुरुवातीला आपण जे सेम कलर विणले तिथे आपण शेवटचा पार्ट घ्यायला हवा होता, पण इथे आता वेगवेगळे कलर आलेले आहेत त्यामुळे लोकरीची एक टीप दिसून येईल, बट that's okay. पण जर तुम्ही विणत असताना अटॅचमेंट करत असाल तर शेवटी सेम कलरचे जे साईड्स आहेत ते आपल्याला शिवायला शिल्लक राहतील हे लक्षात ठेवा. तर इथे माझा ग्रीन आणि रेड कलर असल्यामुळे वर एखादा कलर आपल्याला दिसून येणार आहे, बट that's okay. इथे मी रेड कलरने अशा पद्धतीने स्लिप स्टिच घालून घेणार आहे आणि इथे आपला हा छान असा बॉल तयार होणार आहे. तर या ठिकाणी रेड कलरच्या लोकरीने मी स्लिप स्टिच घातलेला आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता एकदम छोटे रेड कलरचे डॉट्स दिसत आहेत, तर ते इतके विजिबल नाही आहेत, त्यामुळं इथे आता फक्त आपल्याला ही जी एंड आहे लोकरीची ती आतमध्ये अशा पद्धतीने ओढून घ्यायची आहे. दोन्ही साईडचे टोकं मी आतमध्ये ओढून घेते आणि आता ही एक्स्ट्राचे जे एंड्स आहेत ते आपल्याला कट करायचे. तर अशा पद्धतीने हा क्रोशाचा बॉल इथे तयार झालेला आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सांगायला विसरू नका. जर तुम्हाला या पद्धतीचा बॉल कसा करायचा हे बघायचं असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. हा बॉल मी कंटिन्युअसली विणकाम केलेला आहे, यामध्ये हाफ पार्ट अटॅच केलेले नाही आहेत एकमेकांना, डायरेक्टली आपण सुरुवातीपासून एंडपर्यंत विणकाम केलेलं आहे आणि अशा पद्धतीने दोन वेगवेगळ्या पद्धतीचे बॉल मी इथे तयार केलेले आहेत. जर तुम्हाला अशाच पद्धतीचे आणखी व्हिडिओ बघायला आवडत असतील तर मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. तुम्हाला आणि कोणते डिझाईन्स यामध्ये बघायला आवडतील हे सुद्धा मला तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. तर आजच्या भागात आपण इथेच थांबूयात, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.